आपण अयोध्येतील राम मंदिराच्या इथले दृश्य पाहतोय. अतिमहत्त्वाच्या व्यक्ती मंदिराच्या परिसरात दाखल झालेल्या आहेत. सरसंघचालक मोहन भागवत असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, उद्योगपती अनिल अंबानी असतील, देशभरातून अतिमहत्त्वाच्या व्यक्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत. आपण मंदिर परिसरातली दृश्य पाहतोय. महानायक अमिताभ बच्चन आलेले आहेत. अनेक बॉलिवूडचे अनेक कलाकार अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत. या दृश्यांमध्ये आपण अमिताभ बच्चन पाहतोय, बिग बी, रामाची भूमिका साकारलेले अरुण गोविल देखील तिथे आहेत. भाजपचे अनेक वरिष्ठ नेते देखील राम मंदिर परिसरात दिसत आहेत. अनेक अतिमहत्त्वाच्या व्यक्ती तिथे आलेल्या आहेत. तब्बल 7000 VIP लोकांच्या उपस्थितीत हा सगळा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. साधारणतः आता अर्धा तासांनी म्हणजे 10:55 पंतप्रधान नरेंद्र मोदींचं देखील तिथं आगमन होईल आणि पंतप्रधानांच्याच हस्ते रामलल्लाच्या डोळ्यांना काजळ लावलं जाणार आहे. 5 शतकानंतर अयोध्येमध्ये रामप्रहर आलेला आहे. आपण थेट जाऊया पुन्हा अयोध्येमध्ये. आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत आहेत. प्रमोद, आता साधारणतः 10:55 पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आगमन होईल. मात्र तत्पूर्वी आपण बघतोय की राम मंदिर परिसरामध्ये अनेक VIP लोकांचं आगमन झालेलं आहे. सरसंघचालक असतील, महानायक अमिताभ बच्चन असतील, रामाची भूमिका करणारे अरुण गोविल असतील. काय एकूण चित्र दिसतंय आणि पुढचा घटनाक्रम आता कसा असणार आहे?
गिरीश, अगदी बरोबर तुम्ही म्हणाला तसं प्रमुख जे लोक आहेत ते सगळ्यांची अयोध्येतील राम मंदिर परिसरामध्ये उपस्थिती झालेली आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, सरसंघचालक मोहन भागवत असतील, यांच्यासह जे मुख्य इतर VVIP आहेत ते सगळे मंदिर परिसरामध्ये जमलेले आहेत. आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची, कारण नरेंद्र मोदी 11 वाजता खरं तर इथं येणार आहेत आणि त्यानंतर ते मंदिरामध्ये जाणार आहेत. त्याची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांना लागलेली आहे. 12 वाजून 20 मिनिटांनी खरं तर हा 84 सेकंदाचा मुहूर्त निघलेला आहे गिरीश, आणि या 84 सेकंदामध्ये संपूर्ण पूजा जी आहे ती होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपण बघितलं तर माहोल जो आहे तो तयार झाल्याचं बघायला मिळतं. अनेक VVIP लोक जे आहेत ते माझ्या पाठीमागून जाताना आपल्याला बघायला मिळतं. मागच्या काही वेळापासून अनेक VVIP लोक जे आहेत ते याच रस्त्यावरून गेलेले आहेत. गिरीश, इथून पुढे गेल्याच्या नंतर अगदी काही किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजे 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरती राम मंदिराचा परिसर आहे आणि तिथंच खरं तर हा मुख्य सोहळा होतोय. त्या अनुषंगाने आपण बघतो की रस्त्याच्या दुतर्फा दोनही बाजूला खरं तर खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी जमल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर 30 ठिकाणाहून आलेले विविध पारंपरिक वाद्य जे आहेत ते वाजवले जात आहेत.
नृत्य जे आहेत ते केले जातात आहे. जे प्रमुख पाहुणे अयोध्या नगरीमध्ये आलेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी खरं तर ही सगळी वाद्य जी आहेत ती वाजवली जाऊन स्वागत जे आहे ते केलं जातं. चौका चौकामध्ये खरं तर अशाच पद्धतीचं दृश्य दिसतंय. स्पीकर्स लावलेले आहेत मोठमोठे गिरीश आणि स्पीकर्सवरती गाणी जी आहेत ती वाजवली जात आहेत. दुसरीकडे जर बघायला गेलं तर खूप पोलिसांचा बंदोबस्त जो गिरीश आहे तो खूप तगडा असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय.
हम्म
म्हणजे कुठलीही गाडी जाताना त्याची चेकिंग केल्याशिवाय पोलिसांकडून सोडलं जात नाही. ज्यांच्याकडे फक्त VVIP pass आहे म्हणजे त्यांनाच फक्त आतमध्ये सोडलं जात आहे.
हम्म
माध्यमकर्मींना देखील गिरीश याच्या पुढे सोडलं जात नाहीये. मंदिर परिसरामध्ये फक्त जे सरकारी वृत्त वाहिनी आहे तिचीच सगळे कॅमेरे जे आहेत त्यातमध्ये त्यांच्याच माध्यमातून सगळी दृश्य जे आहेत ती खरं तर समोर येत आहेत. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं आपण तर दुसरी एक गोष्ट गिरीश, आता इतक्या वेळ सकाळपासून खरं तर तापमान थंडी खूप अयोध्येमध्ये पडलेली, पण आता या क्षणाला मी तुमच्याशी बोलत असताना खरं तर ऊन पडलेलं आहे अयोध्येमध्ये.
हम्म हम्म
सकाळपासून थंडीचा माहोल होता, आतापर्यंत ऊन पडलेलं नव्हतं, पण आता या क्षणी ऊन पडलेलं आहे. अगदी काही क्षणाची प्रतीक्षा आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं आपण तर अयोध्येमधील वातावरण जे आहे ते राममय झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खूप मोठमोठे लोक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण देशवासियांचं लक्ष गिरीश या क्षणाकडे लागलेलं आहे, कारण मागच्या अनेक वर्षापासूनचा खरं तर हा संघर्ष होता, तो संघर्ष आता संपणार आहे अशा भावना देखील अनेक जणांकडून व्यक्त केल्या जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. राम मंदिर व्हावं खरं तर ही अनेक वर्षापासूनची इच्छा होती. 18 ऑक्टोबरला ज्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराचं भूमिपूजन केलं होतं तेव्हापासून आज 22 जानेवारीपर्यंतचा हा सर्व कालावधी खरं तर डोळ्यासमोरून जातो गिरीश. हे सगळं बघितल्याच्या नंतर जेव्हा भूमिपूजन झालं होतं त्यावेळी देखील साधू महंतांना या ठिकाणी निमंत्रण दिलेलं होतं. आणि आज देखील गिरीश प्रामुख्याने जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात साधू महंत जे आहेत ते मंदिर परिसरामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळते. विविध क्षेत्रातील लोक आहेत, फक्त मी मगाशी म्हटलं तसं अभिनेते रजनीकांत असतील, चिरंजीवी असेल, अमिताभ बच्चन असेल, यांच्या खूप सेलिब्रिटी देखील या ठिकाणी आले. सचिन तेंडुलकर असेल, रवींद्र जडेजा असेल, ही सगळी मंडळी खरं तर कंगना राणौत असेल, ही सगळी मंडळी खरं तर मंदिर परिसरामध्ये आलेली आहे.
अगदी अगदी प्रमोद, आणि तुम्ही म्हणताय की प्रमोद तुम्ही म्हणताय अयोध्येमध्ये ऊन पडलेलं आहे.
पण
खरं तर रामभक्तांच्या उभेनं पूर्ण अयोध्या नगरी, रामनगरी ही सगळी सुखावलेली आहे. प्रमोद, मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगा की कलाकार तर आहेत, खेळाडू सुद्धा आहेत, अनेक VIP लोक आहेत. पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे? कारण प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर पंतप्रधान थोडं स्पीच देणार आहेच उपस्थितांसमोर.
जी माहिती मिळते गिरीश त्या माहितीनुसार पंतप्रधानांचं स्पीच होणार आहे. अगदी थोडक्यात ते भावना मांडतील अशी जी माहिती आहे ती मिळत आहे, पण त्याच्यावरती कुठलंही कन्फर्मेशन मिळालेलं नाही.
हम्म हम्म
पण कारण जो एक तासाचा कालावधी आहे गिरीश तो राखीव ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळं ते एका तासामध्ये काय घडेल हे लगेच सांगता येणार नाही.
हां
कारण ज्या पद्धतीनं आपल्याला प्रशासनाकडं म्हणा किंवा पंतप्रधान कार्यालयाकडनं जो मेसेज आलेला आहे तो मेसेजपर्यंत जर बघितलं तर सकाळी 10:30 वाजेपर्यंत जे विशेष निमंत्रित आहेत त्यांना रामजन्मभूमी स्थळापर्यंत प्रवेश दिला जाणार होता. आता बऱ्यापैकी गिरीश मगापासूनच मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथून खूप VIP लोक गेलेले आहेत.
हम्म
आता या क्षणाला जी VIPंची वर्दळ आहे ती कमी झाली, फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच येणं बाकी आहे. त्यामुळं बाकीचे सगळे VIP जे आहेत ते 10:30 वाजेची
आपण बघतोय की VIP लोकांचं मंदिराच्या इथं आगमन झालेलं आहे.
चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या पुढाकाराने प्रसिद्ध शेफ श्री विष्णू मनोहर यांनी आज राम जन्मस्थानावर रामललांच्या आगमनाच्या निमित्ताने 6000 किलो हलवा प्रसाद तयार करण्याचं काम हातामध्ये घेतलंय.
खेळाडूच असतील, कलाकार असतील, काही वेळापूर्वी पाहिलं आपण सरसंघचालक मोहन भागवत असतील आणि आता सगळ्यांना फक्त एकच आस आहे, रामलल्लाच्या दर्शनाची आस आहे.
जगातली सगळ्यात मोठी कढई त्याकरता तयार करण्यात आली आहे. ही हनुमान कढाई आहे आणि 6000 किलो जरी दावा केला असला तरी त्याच्यामध्ये मटेरियलच 7000 किलो चाललेला आहे. त्यामुळे सगळे रेकॉर्ड तोडणारा अशा प्रकारचा हलवा तयार होणार आहे. आणि इथे हलवा तयार केल्यानंतर ही हनुमान कढाई अयोध्येला जाणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये अयोध्येमध्ये देखील एक नवीन रेकॉर्ड त्या ठिकाणी प्रसाद तयार करण्याचा होणार आहे. मला असं वाटतं की हा जो उत्साह आहे, रामभक्तांचा हा जो उत्साह आहे, हा अतिशय महत्त्वाचा आहे. देशभरात हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता आम्ही सगळे वाट पाहतो आहोत की कधी रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होईल आणि प्रधानमंत्रीजी पोचतील आणि तो कार्यक्रम संपन्न होईल. पण आपल्या सगळ्यांना माझं निमंत्रण आहे की दुपारपर्यंत हलवा तयार होणार आहे, मी पण खायला मागवणार आहे आणि तुम्ही पण जरूर प्रसाद खावा.
आज संपूर्ण देशात दिवाळीसारखं वातावरण आहे. आज
माझ्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला, ज्या क्षणाकरता 20व्या वर्षी जेलमध्ये गेलो, ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं, ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला, असा क्षण याची देही याची डोळा बघायला मिळणं मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे.
संपूर्ण देशात दिवाळीसारखं वातावरण आहे.
कारसेवक म्हणून काय भावना आहे? ज्या दिवशी बाबरी पडली होती आणि आज ते राम मंदिर पूर्ण होत आहे, काय वाटतंय?
बघा, आमचा नारा होता रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे. 6 डिसेंबर 1992ला ढाचा खाली आला आणि मंदिर तिथेच तयार झालं. त्यानंतर आमचा नारा होता रामलला हम आएंगे मंदिर भव्य बनाएंगे. आम्हाला जायची गरज पडली नाही, प्रधानमंत्री मोदीजींनी भव्य मंदिर त्या ठिकाणी बनवलं आणि आज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते आहे. केवळ कारसेवक नाही, कोट्यावधी शेकडो कोटी हिंदूंकरता आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. भारताची नवीन अस्मिता ही आजपासून सुरू होते.
प्रत्येक सामान्य नागरिक देखील या उत्सवामध्ये सहभागी झाले.
Uddhav Thackeray आज तिथे न जाता, अयोध्येत न जाता काळाराम मंदिरात.
आज कोणावरही मला बोलायचं नाही, कोणावर टीका करायची नाही, आनंदाचा दिवस आहे.
भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे, हलवा बन रहा है, क्या कहेंगे?
आता जाऊ द्या, त्याच्यावर बोलत नाही. आज नागपुर के कोराड़ी मंदिर में, ये ऐतिहासिक मंदिर है, इस मंदिर में प्रभु श्री राम जी का राम जन्मभूमि पर जो आगमन हो रहा है और रामलला के मूर्ति की जो प्राण प्रतिष्ठा हो रही है, उसके चलते यहाँ पर 6000 किलो हलवा प्रसाद के रूप में तैयार किया जा रहा है. चंद्रशेखर बावनकुळे जी ने इसकी अगुवाई की है और प्रसिद्ध शेफ विष्णु मनोहर जी, इन्होंने ये बीड़ा उठाया है. इसके लिए दुनिया की सबसे बड़ी कढ़ाई हनुमान कढ़ाई के रूप में तैयार की गई है और दावा है कि 6000 किलो का हलवा बनेगा, लेकिन उसमें जो मटेरियल जा रहा है वही 7000 किलो का है. तो मुझे ऐसा लगता है एक नया रिकॉर्ड ये प्रसाद तैयार करने का होने वाला है. और 7 दिन बाद अगले हफ्ते यही कढ़ाई श्री अयोध्या जी में भी जाएगी और रामलला जी के लिए वहाँ पर भी इसमें प्रसाद तैयार किया जाएगा. तो मैं आप सभी से निवेदन करता हूँ, दोपहर में आकर जरूर इस प्रसाद को ग्रहण कीजिए.
प्रत्यक्ष दर्शनाची उत्सुकता आहे का देवेंद्रजी आता रामलला स्थापन तर होत?
प्रचंड आहे, कारण बनत असताना मी पाहिलाय. आता रामललांची मूर्ती स्थापित झाल्यानंतर अगदी मनापासून ओढ आहे आणि मला माहिती आहे की फेब्रुवारीमध्ये ती ओढ पूर्ण होणार आहे.